नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत. इथे प्रतिमा आत्या आणि महिपत मंदिरात समोरासमोर येताच आता घडलेला भयानक भूतकाळ प्रतिमा आत्यांना कसं आठवणार हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता सायली प्रतिमा आत्यांना मंदिरात घेऊन आलेली असते. आता प्रतिमा आत्या देवी आई समोर येताच सायलीला म्हणू लागतात, सायली, जसा देवी आईने माझा भूतकाळ मला आठवण्याची शक्ती दिली ना, तसेच देवी आई तुझे आईवडील तुला नक्की मिळवून देतील. तेव्हा सायली म्हणू लागते, हो प्रतिमा आत्या, मिळतील, मलाही माझे आईवडील नक्कीच मिळतील. त्याच वेळेस आता महिपत तिथे पूजा करत असतो. आता प्रतिमा आत्यांचं लक्ष महिपतकडे जातं. तर इकडे आता अर्जुनच्या हाती मोठा पुरावा लागलेला असतो. त्या बाईने सांगितल्याप्रमाणे त्या मुलीच्या खांद्याला आता सायलेन्सरचा व्रण उठलेला असतो. आता इथे अर्जुन विचार करू लागतो, सायलीच्या खांद्यावरती तर असा कुठलाच व्रण नाही. आता मात्र ती मुलगी इथे अर्जुन कशी शोधणार हे आपण बघूयाच. तर इकडे आता अचानक सायलीचा फोन आल्यामुळे ती फोनवरती बोलण्यासाठी जरा बाजूला जाते. तेवढ्यात आता लगेच इथे प्रतिमा आत्यांना समोर महिपत आरती करताना दिसू लागतो. आता मात्र प्रतिमा आत्यांना स्वप्नात जे काही धुरकट दिसत असतं, म्हणजे त्यात महिपत दिसत असतो, त्याच्या हातात तो आगीचा डाव असतो, ते सगळं काही दृश्य आठवू लागतं. आता प्रतिमा आत्या इथे महिपत जवळ येतात. दोघेही एकमेकांच्या समोरासमोर आलेले असतात. आता मात्र महिपतला बघताच प्रतिमा आत्या आणखीन काही आठवण्याचा प्रयत्न करू लागतात. त्यांचा भूतकाळ त्यांना सारखा वारंवार आपल्या डोळ्यासमोर दिसू लागतो. आता मात्र महिपत लगेच प्रतिमाकडे बघून हसू लागतो. त्याच वेळेस आता प्रतिमा आत्या लगेच महिपतकडे बोट करत म्हणू लागतात, तूच तूच येतो, तूच येतो असे म्हणत आता मात्र प्रतिमा आत्ता जोरात ओरडतात. सगळे लोक जमा झालेले असतात, त्यांना चक्कर आलेली असते, त्या खाली पडतात. तेवढ्यात आता सायली येते. आता मात्र लगेच महिपत तिकडनं निघून जातो. सायलीपुढे मात्र मोठा प्रश्न असतो, प्रतिमा आत्या महिपतला बघून खाली पडल्या की आगीला बघ-, बघून घाबरल्या, नेमकं काय झालं? आता या सगळ्याचा शोध आता सायली आणि अर्जुन कसा लावणार आणि प्रतिमा आत्यांना सगळं काही कसं आठवणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.